टिफिनसाठी अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी श्रावणी घेवडा घेतलेला आहे. तर आपल्याला घेवडा हा निवडून घ्यायचा आहे. तर ज्या पद्धतीने आपण गवार निवडतो त्या पद्धतीने इथे मी श्रावणी घेवडा निवडून घेतलेला आहे. तुम्ही चिरून घेतला तरी या ठिकाणी चालणार आहे. प्रत्येकाची करण्याची किंवा भाजी बनवण्याची वेगळी पद्धत असते. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने टिफिनसाठी अगदी झटपट तयार होणारी ही श्रावणी घेवड्याची भाजी एकदा नक्कीच बनवून पहा. तर इथे पाहू शकता मी सगळा श्रावणी घेवडा निवडून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर चला इथे मी घेवडा धुवून घेते. आज आपण नेहमीचे मसाले न वापरता एक वेगळा मसाला वापरून छान अशी चमचमीत ही श्रावणी घेवड्याची भाजी बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणताल की कांदा चिरताना सुद्धा दाखवण्याची काय गरज, पण काही माझ्या मैत्रिणी विचारतात की तुम्ही यामध्ये किती कांदा वापरला, किती टोमॅटो वापरला ते सुद्धा आम्हाला दाखवत जावा. तर म्हटलं चला की अगदी छोटा व्हिडिओ आहे, तुमच्या संग शेअर करावा. तर इथे मी दोन्ही सुद्धा कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना, तर मी हक्काने सांगते प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर या ठिकाणी पाहू शकता मी कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा चिरला त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी बारीक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. नेहमी आपण त्याच त्याच पद्धतीने भाजी बनवली ना तर घरातले सुद्धा कंटाळतात, मग कधीतरी वेगळ्या पद्धतीने बनवले की अगदी सगळे आवडीने खातात. तर इथे मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की या ठिकाणी आपल्याला एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये तडतडली की लगेच आपल्याला या ठिकाणी जिरे घालायचे आहेत. एक टीप नेहमी लक्षात ठेवायची, तेल घातल्यानंतर तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला मोहरी घालायची, नाहीतर काही जण काय करतात, तेल घातलं की लगेच मोहरी घालतात, तर मोहरी अजिबात सुद्धा व्यवस्थित तडतडत नाही. तर जिरे घातले, जिरे सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित तडतडले की आपण ह्या ठिकाणी 7 ते 8 लसूण पाकळ्या टेचून घेतल्या होत्या. तर तेलावरती लसूण आपल्याला छान असा लाल करून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला की इथे मी कांदा घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती कढीपत्ता घालायचा आहे. तर तुम्ही तेलामध्ये कढीपत्ता घातला तरी या ठिकाणी चालणार आहे. मी घालायची विसरले, कांद्यावरती घातलेला आहे. तर कांदा सुद्धा तेलावरती छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर एकदा या पद्धतीने ही श्रावणी घेवड्याची भाजी केली ना, नेहमी माझ्या पद्धतीनेच करताल.
एकदा करून पहा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की तुमची ही भाजी कशी झाली. तर या ठिकाणी पाहू शकता कांदासुद्धा लाल झालेला आहे. कांदा छान भाजल्यानंतर त्यावरती आपल्याला चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत मस्त आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय मसाले घालायचे आहेत. मी तुम्हाला म्हटलं होतं की सिक्रेट मसाला म्हणजे या ठिकाणी आपण सब्जी मसाला वापरणार आहोत. तर आपल्याला 1 चमचा सब्जी मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर, छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपल्याला धना पावडर घालायचे आहे. मसालेसुद्धा कांद्यावरती व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी श्रावणी घेवडा धुवून घेतलेला आहे, तो आपल्याला कांद्यावरती घालायचा आहे आणि तो सुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सब्जी मसाला घातल्यामुळे ह्या भाजीला भन्नाट अशी चव येते, त्यामुळे एकदाच हा मसाला घालून ही भाजी नक्कीच करून पहा. तर इथे पाहू शकता मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकणामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. या ठिकाणी आपण पाण्याचा वापर न करता भाजी शिजवून घेणार आहोत. ताटावरती पाणी ठेवलं की भाजीला वाफ छान सुटते आणि पाण्याची गरज पडत नाही. वाफेवरती भाजी छान अशी शिजते. तर इथे मी ताटावर पाणी ठेवलेलं आहे आणि भाजी शिजवून घेते. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही भाजी मस्त अशी शिजलेली आहे. भाजी शिजल्यानंतर तुम्ही यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता, पण आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्यांचाच कूट वापरायचा आहे, त्यामुळे भाजीला छान अशी चव येते. तर इथे मी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. तर त्यावरती आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत इथे मी मिक्स करून घेते. तर चला चमचमीत आपली श्रावणी घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. तर इथे मी एका डिशमध्ये काढून घेते. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.